ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ एमआयडीसी मधील रिलायन्स स्टील ट्यूब्स या कंपनीस लागून असलेल्या जंगलात अत्यंत दुर्मिळ पिसोरी जातीचे हरीण जखमी अवस्थेत आढळून आलंय. स्थानिक वनाधिकारी वैभव वाळिंबे यांनी त्यास ताब्यात घेऊन त्यावर पशुवैद्याच्या मदतीने प्रथमोपचार करून जीवनदान दिलंय. अंबरनाथ अतिरिक्त एमआयडीसी परिसरास लागून माथेरान मलंगगडमधून आलेली डोंगररांग असून त्यावर वनक्षेत्र आहे. सदर जंगल परिसरात बिबट्या, हरिण, भेकर, माकड, रानडुक्कर, ससे, साप, विविध पक्षी यांचा वावर आहे. रविवारी पहाटेच्या सुमारास रिलायन्स स्टील ट्यूब या कारखान्यात रात्रपाळीवर असणाऱ्या कामगारास लगतच असलेल्या डोंगराजवळ जखमी झालेला हरणासारखा प्राणी निदर्शनास आला. त्याने तात्काळ स्थानिक प्राणीमित्र विनय पवार आणि वनविभागाशी संपर्क करून त्याबाबत कळवलं असता वनपरिमंडळ अधिकारी वैभव वाळिंबे यांनी तातडीने जाग्यावर धाव घेऊन वॉर या वन्यजीव रेस्क्यू टीमच्या मदतीने सदर दुर्मिळ पिसोरी हरणास सुरक्षितरित्या रेस्क्यू करण्यात आलाय. प्राण्याची प्राथमिक पाहणी केली असता जखमी असल्याचं निदर्शनास आल्यानं त्यास पशुवैद्य डॉक्टर रायबोळे यांच्या मदतीने प्रथमोपचार करण्यात आलाय. रात्रीच्या सुमारास उंच डोंगरावर पळत असणार असताना डोंगराच्या कड्याचे ठिकाणचा अंदाज न आल्यानं घसरून उंचावरून पडून सदर प्राणी जखमी झाला आणि त्याबाबत प्राथमिक अंदाज वनाधिकारी यांनी वर्तवला असून त्याबाबत वैद्यकीय अहवाल आल्यानंतर अधिक तपास करणार असल्याचं वनाधिकारी वैभव वाळिंबे यांनी सांगितलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.